नमस्कार, Parth Maratha Vadhu Var Suchak केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे आपणा सर्वांना येत्या रविवारचा जो प्रेमाचा चहा आहे तो घेण्यासाठी आमंत्रित करीत आहे. तर सर्वांनी या प्रेमाचा चहा घेण्यासाठी यावे. मुलं, मुली आणि पालक यांनी येऊन प्रत्यक्ष भेट द्यावी आणि योग्य असा जोडीदार निवडावा. सकाळी सकाळी आमच्या सोसायटीतील गणपतीच्या दर्शनासाठी आलो आणि उद्याच्या आमंत्रणाची आठवण आली, म्हणून भगवंताच्या साक्षीना आणि आशीर्वाद घेऊन त्यांच्या गणपतीरायाचं दर्शन घेऊन आपणाला आमंत्रित करत आहे. तर या लवकरात लवकर उद्या 11 ते 4 वाजेपर्यंत ऑफिसमध्ये मुलामुलींचा बघण्याचा कार्यक्रम आहे. हा मोठा मेळावा नाही, छोटाच आहे, पण अगदी प्रेमाने या. निश्चित तुमचा अनुरूप जोडीदार तुम्हाला मिळेल. आल्याशिवाय राहू नका. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी येऊन प्रत्यक्ष भेट द्यावी. काय असतं, प्रत्यक्ष मुलं मुली पालक कमीत कमी हप्त्यातून एकदा आले, भेटले, चर्चा झाली तर त्यांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे स्थळ दाखवण्यास आम्हालाही सोपं जातं. म्हणून आम्ही नेहमी वारंवार तुम्हाला आमंत्रित करत असतो. तुम्ही या, भेटा, चर्चा करा आणि चर्चेतून आपण योग्य जोडीदार निवडायचा असतो. तर या रविवारी बरेच मुलं मुली येणार आहे, तुम्ही पण या आणि निश्चित आपला योग्य असा जोडीदार तुम्हाला भेटेल अशी आम्हाला खात्री आहे. आणि जे कोणी आपल्या चॅनलला नवीन असाल तर त्यांनी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि संपर्कात राहा. जास्तीत जास्त लग्न जमावे हा उद्देश ठेवून आम्ही सातत्यानं प्रयत्नशील आहे. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत सातत्यानं पालकांच्या संपर्कात आहे आणि ऑफिसला असतो, प्रत्यक्ष पाहण्याच्या कार्यक्रमाला जातो, पण तुमची साथ आम्हाला हवी आहे. अशा पद्धतीने तुम्ही या अनुरूप जोडीदार निवडायचा आहे.